लोकसभा इलेक्शन आणि विधानसभेच निवडणूक झाल्यानंतर प्रथमच तालुका कार्यकर्णीची बैठक आयोजित करण्यात आली होती उद्या अकरा तारीखला जिल्हा नियोजनची बैठक असल्यामुळे जिल्हा आमचे जिल्हा दत्ता सामंत यांचा काल आम्हाला निरोप आला की तणपोली मतदारसंघातली विकास कामांसंदर्भात काही कामं असतील त्याची यादी आम्हाला पाठवा त्यामुळे तातडीने आमचे तालुकाप्रमुख भूषण परळीकर शरद बाईगणकर यांनी ही मिटिंग आयोजित केली होती या मिटिंगमध्ये खूप उशिरा ही मिटिंग आहे ना सर्वांचं अभिनंदनाचे ठराव घ्यायचे राहिले होते ते खासदार श्री ना नारायणरावजी ना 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 राणेसाहेब त्यानंतर पा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब निलेश राणे आमदार दीपक केसरकर आमच्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित संपर्कमंत्री उदयजी सामंत व किरण सामंत यांच्या अभिनंदनाचे ठराव घेण्यात आले यानंतर वारकरी संप्रदायाला वारकरी संप्रदायाची एक जिल्हा वारकरी संप्रदायाची एक तक्रार होती आमच्या की जिल्हा वारकरी संप्रदायाला दोन वर्षापूर्वी जिल्हा पाल ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री उदय सामंत यांनी रव ओरस रवनाथ मंदिरमध्ये जिल्हा वारकरी संप्रदायाचा मेळावा झाला होता आणि त्या मेळाव्यात एक आश्वासन दिलं होतं की तुम्हाला जे त्यांचं हे असतं वारकरी संप्रदायाची कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमासाठी एक छोटा अरती तुम्हाला आम्ही प्रदान करू ता त्या कालावधी त्याच्यानंतर दोन वर्ष कालावधी निघून गेल्यानंतर मागच्या दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री आपल्या दारी हा जो कार्यक्रम जिल्ह्यात झाला त्यावेळी वेंगुर्ल्या पालकमंत्र्यांच्या घरी स मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जिल्हा वारकरी संप्रदायाला आम्ही तो टेम्पो दान केला पण तो टेम्पो त्यांच्याकडे पोचला नाही अशी त्यांची वारंवार तक्रार येत असल्यामुळे आम्ही त्या तक्रारीचा शोध घेतला शोध मोहीम घेतली की काय बाबा टेम्पो सुद्धा त्यांची तक्रार काय घेते भास्कर राणे यांनी जिल्हा वारकरी संप्रदायापुरता तो टेम्पो मर्यादित ठेवला आणि किरण सामंतांचं जे काही आणि पालकमंत्र्यांचे जे काही उद्दिष्ट होतं की जिल्ह्यातील प्रत्येक वारकऱ्याला त्या टेम्पोचा लाभ हो घेता यावा आणि त्यांची सर्व जी कामं असा कामं आहे की त्या टेम्पोमार्फत व्हावी ह्या बुद्धिष्टाला कुठेतरी भास्कर राणे यांनी म्हणजे काही त्यांनी कशासाठी केलं स्वार्थासाठी केलं की अन्य कारणा त्यांच्या निर्देशानुसार केलं याचं काय आम्हाला माहीत नाही आहे तरी पण वारकरी संप्रदाय हा पांडुरंगाचा भक्त आहे पांडुरंगाला सद बुद्धी देऊन तो टेम्पो त्यांच्या नातेवाईकांच्या नावावर केलेला आहे तो जिल्हा वारकरी संप्रदायाच्या नावावर करावा अशी आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करत आहोत आणि त्यांनी तसं न केल्यास आम्ही वरिष्ठांपर्यंत हा विषय पोचवून जिल्हा वारकरी संप्रदायाकडे तो टेम्पो दान करण्याचा निश्चित प्रयत्न करू असं या मीटिंगमध्ये ठराव घेण्यात आला आणि दर महिन्याच्या पहिल्या शुक्रवार शुक्रवारी रोज सकाळ वेळ अकरा वाजता या तालुका प्रत्येक तालुका तालुकावर महिन्यात तालुका कार्यकर्त्याची मासिक मिटिंग होईल आणि जसं इथे भाजप भाजपाचे पक्षप्रवेश चालू आहेत तसे आमचे पक्षामध्ये काही नेते येण्यास का उत्सुक आहेत त्या संदर्भात आम्ही जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्याशी बोलणं केलं त्यांच्याशी बोलणं केलं आता उद्या आमच्या पंचवीस तारीखला आमच्या जिल्ह्याचे आमच्या पक्षाचे पक्षप्रमुख आणि ह्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब यांचा दौरा आहे त्या दौऱ्यात उभाडाचे बरेचसे ह्या विधानसभा मतदारसंघातील नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील यांचा पक्षप्रवेश घ्यायचा आहे आणि त्या ही चर्चा झालेली आहे या मिटिंगमध्ये आपल्याला काय विचारायचं नारायण राणेंचा जो उभा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाला एकत्र कणकवली शिवसेना तालुक्याची कार्यकर्णी जमून एकत्र त्यांच्या स्वागत झालं की आम्ही जाणार आहोत आणि जे काही लोकसभेनंतर आमच्या आमच्या पक्षामध्ये त्यांच्यामध्ये जे काही मतभेद होते मन मनभेद होते तेही कुठेतरी मिटले पाहिजेत त्याच्यासाठी आम्ही पालकमंत्र्यांची सुद्धा वेळ घेऊन भेट घेणार आहोत आणि पालकमंत्र्यांचा सत्कार या कंकोलचे शाखेत करायचं आम्ही ठरवलेलं आहे तोही ठराव या आजच्या मीटिंगमध्ये घेण्यात आलेला आहे घेण्यात आला आणि तुम्हाला काही तुम्ही त्यांचे संपर्क साधू शकता की बाबा असा असा तुमच्यावर आरोप झाला आहे त्याबद्दल तुमचं स्पष्टीकरण काय आहे राजू राणे हळवलचे आणि आपले तात्कालीन उपाध्यक्ष राजू शेट्टी जाणवलीचे त्याने आमच्याशी संपर्क साधून तो टेम्पो मिळवला हो होता पण त्याला कुठेतरी असं थोडंसं गालबोट लागल्यासारखं वाटतं तो सुधारण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू उद्याचा जो ह्याच्यात राणेसाहेबांचा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त वृद्धाश्रमामध्ये हो बलवाट बलवाटपाचा बल कार्यक्रम आणि ग्रामीण रुग्णालयात बलवटपाचा कार्यक्रम बल आमच्या पक्षातर्फे आम्ही घेणार आहोत